तर फायनली लय जोरात आपटलो रे बीच. आपण तिकडनं इकडे आलेलो आहे, म्हणजे sagarshwar mandir तिकडे होतं. नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश त्रिंबकर स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे sid trimbakkar vlog. आणि आपण आता जात आहोत ते म्हणजे देव वेतोबा येथे वेंगुर्ल्याला. तर आपण दुपारी निघालेलो आहे. तर आपण टोटल चार जण आहोत, कौस्तुभ, मी, अनिकेत आणि अनिकेतची बहीण. तर सध्या आपण बाईकने जायचा डिसिजन घेतला आहे. तर आपण आता आहोत ते शिरोडाच्या रोडवर, वेंगुर्ल्याला जात जातो त्या रोडवर. तेच त्याचबरोबर आपण देव श्री वेतोबा यांच्यासोबतच sagarshwar mandir आणि vengurla bandar येथे जाणार आहोत. तर पुढे तुम्ही व्लॉग कंटिन्यू बघा आणि चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, sid trimbakkar vlog या चॅनेलला. तर आपण आलेलो आहे श्री देव वेतोबा येथे. तर हे वेतोबा देवाचं प्रवेशद्वार. चल
नाव तुषार जाधव. तुषार जाधव तुझ्या दर्शनामध्ये क्ले भूमान केश सेवा क्ले साधने कर कुटुंब आरोग्य क्लेश ग्रह दोष बाधा असते त्या दूर कर. इच्छित मनोकामना मनासारख्या त्यांच्या परिपूर्ण साध्य कर, लाभ रक्षण कर. नंबर एक पुनर्जय.
झालं झालं.
नाव सिद्धेश त्रिंबककर तुझ्या दर्शनाबद्दल क्ले भूमान केश सेवा क्ले वादने कर क्लेश ग्रह दोष ऋणे बाधा दूर कर. इच्छित मनोकामना मनासारख्या त्यांच्या परिपूर्ण साध्य कर, लाभ रक्षण कर. नंबर एक पुनर्जय.
तर या बघा श्री वेतोबा देव चप्पल, तर या सगळ्या चपला आहेत. आपले श्री वेतोबा देव येथले दर्शन झालेले आहे. आता आपण जाणार आहोत ते sagarshwar mandir येथे. छान अशा प्रकारे दर्शन झाले. मागे मी एकदा आलेलो तेव्हा शूटिंगचं मला माहिती नव्हतं की अलाउड आहे, त्यामुळे मी काही शूटिंग केली नाही. पण यावेळी मात्र मी शूटिंग केली आणि श्री वेतोबा देव आप श्री वेतोबा देव यांचे चांगल्या प्रकारे आपल्याला दर्शन झालेलं आहे. आता आपण दुसरीकडे जातोय ते म्हणजे sagareshwar beach येथे. ही बघा एस टी आपली लालपरी. तर सागरेश तर सागरेश्वर बीच सोबतच आपण vengurla येथे सुद्धा जाणार आहोत. तर आपलं दुसरं डेस्टिनेशन श्री देव sagarshwar mandir येथे आलेलो आहे. उभादांडा या नावाने हे ठिकाणसुद्धा प्रसिद्ध आहे. चला तर आपण आता मंदिरात जाऊया. हा मंदिराचा स म्हणजे सभागृहच आहे, जसे पत्रे यांनी टाकलेले आहेत. आणि आता आपण मंदिरात जाऊया. तुम्ही जातात वर? नाही, मला पण आयडिया नाही म्हणून मी जात नाही. काय काय आमच्या इथे असं अलाउड नसतं. तर ते बघा शंकराची पेंडी आणि इथे गणपतीची मूर्ती आहे आणि भगवती मातेची मूर्ती. एकदम शांतता आहे समुद्र किनाऱ्यावर आणि सध्या पर्यटक नाही आहेत, त्यामुळे असं कोण दिसत नाही आहे. आणि तो बघा vengurla bandar, ते एकदम स्वच्छ असा समुद्र किनारा आहे सुद्धा, जसा आपल्या वांगणीचा समुद्र किनारा आहे आपल्या गावचा.
दे फोन दे तुझा.
अरे भाई, हे जड आहे.
अरे काय जड आहे.
ए उचल. तर तिकडे आहे ते vengurla lighthouse. आणि जास्त काय मोठ्या लाटा नाही आहेत समुद्र किनाऱ्यावर, कारण की तिथेच सगळा खोलगट भाग आहे. हे बघा, तर हा सगळा वेंगुर्ला बंदराचा परिसर. आपण आलेलो आहे vengurla bandar येथे आणि समोरच आम्हाला दिसत आहे आमचं डेस्टिनेशन. तर आपलं तिस तिसरं डेस्टिनेशन तर आपलं तिसरं डेस्टिनेशन होतं ते म्हणजे vengurla beach, सॉरी vengurla bandar, तेच vengurla beach आपण आलेलो आहे. तिकडे होतो आपण मगाशी. कसलं जबरदस्त बनवलं रे हे हत्ती, जायंट हत्ती आहे.
जाऊन बसू तिकडे. ओके.
तर आपण डिसिजन घेतला vengurla lighthouse इथे जाण्याचा. बघू चालू आहे का, वरपर्यंत तरी जाऊन बघूया आपण. इथे गेली कामात ना.
वर जावा, बाहेर
तर इथे शूज काढायचे,
इकडे जाऊ नका, दरवाजा आहे इथे जाऊ नका, इकडे जा, वर जाऊ, वरती वरती शिडी आहे.
हा. वरती.
इकडे कोण आले? इथे दरवाजा कोणी उघडला?
पायऱ्यांनी आपण वर जात आहोत vengurla lighthouse इथे.
कोण आलं इकडे? इकडे या, इकडे.
इकडे जायचं, इकडे जायचं. इकडनं इकडनं वरती जाऊ दे, जातात ते तिथनं जा.
नाही, आपल्याला नाही,
वाव.
यार केवढी छोटी आहे.
हम जरा सिद्धेश मला वरती जाऊ दे.
पूर्ण वर जा.
छोटा दरवाजा दहा मिनिटांनी खाली या.
हो कसं बाळगलं. ओ my God.
तर फायनली लय जोरात आपटतो रे.
या फिर व्हिडिओ काढा.
व्हिडिओ काढला मी.
तिकडे सरक, ते लोक येतील.
हे बनाना कुठे आहे? आहे त्यांना एक दाखवलं की
अरे
तर मागच्या वर्षी
हे
कुत्रे एक वेळ ठीक आहे, मंकी खूप डेंजर आहे.
आपण आलेलो होते आचरा lighthouse येथे आणि यावेळी आपण आहोत ते vengurla lighthouse येथे आहेत ते. तर ही तो सगळा सागरेश्वरचा बीच आणि हा vengurla beach. आपण तिकडनं इकडे आलेलो आहे, म्हणजे sagarshwar mandir तिकडे होतं आणि आपण आलेलो आहे इकडे vengurla lighthouse येथे. चल.
हे पण टाकलं. सोलार पॅनल्स
सोलार पॅनल इथे लाईट नाही भेटत, काळोख पडल्यावर भेटतात ते. थांब यांना उतरून.
ग्लासमधनं आपण फोटो काढू शकतो का?
हां, असं तो हे करून होईल ना आपलं.
कोणाचा आहे का कॅमेरा की ना? ये अनिकेत मोबाईल दे ना.
आचरा लाईट हाऊसला गेलेलो ना आम्ही.
हा
तुला माहिती
इथे एक वॉर झाला होता.
कुठलं झालं पोरं?
तिथनं काय दिसेना?
कुठनं आले रे तुम्ही? कुठनं आले तुम्ही?
ए पोरं
कुठनं आले?
बॉय बॉय
हां,
कुठे आले?
मालवण.
हे कुठे आलं रे?
बॉय म्हणजे
बॉय.
अरे ता तालुका ए तालुका कोणतरी पाहता.
काय आहे, काय
ह्यांना विचार.
नाही, अजून दहा मिनिटं,
इथेच आहे, जरासंच आहे, पाच मिनिटं फक्त,
पाच मिनिटं.
जवळच बस.
हळूहळूच चला. तिकडे जाऊन थांबा, परत तिकडे थांबा, जरासंच आहे.
काय करायचं, घाम फुटला.
होय, हा स्पॉट होता तो आपला vengurla lighthouse.
इकडे बसा, मग समोर बसा.
जास्त काय वेळ भेटला नाही आपल्याला दाखवायला, कारण की लिमिटेड टाईमच होता, कारण की साडेपाच ऑलरेडी झालेले, साडेपाचपर्यंतच होतं.
खूप फोटो काढला.
अरे वा. तर व- वर दिसत होता तो vengurla lighthouse आणि आपण खाली आलेलो आहे. जरा थोडा वेळ विश्रांती घेऊया, समुद्राचा आणि निसर्गाचा आस्वाद घेऊया आपण. ते बघा तिकडे बोटिंग बोटीने मच्छी पकडायला जात आहेत आणि काही लोक इथे फिशिंग रॉडने, मी तुम्हाला झूम करून दाखवतो म्हणजे तुम्हाला कळेल, त्यांच्याकडे फिशिंग रॉड आहेत, ते मच्छी पकडत आहेत तिकडे.
ब्रो,
तर फर्स्ट टाईम असा एक्सपिरियन्स आहे, आपण वेंगुर्लेला आलो आणि खूप चांगल्या अशा प्रकारे आपल्याला सर्व काही बघायला भेटलं. आता कशी भरपूर लोक दिसत आहेत.
मला ह्यानी एकदा एक पोस्ट केला होता नाही का तुषारने, असंच टाइमलॅप्स पोस्ट केला होता I guess तू एकदा, तो आवडला होता खूप छान. With that song retro.
हा, तो आपला ह्याचा गेम बीचचा.
हा.
तर अशा प्रकारे आपले तीन स्पॉट कव्हर झालेले आहेत. पहिलं श्री वेतोबा हे देवस्थान, दुसरं sagarshwar देवस्थान आणि तिसरं आपलं होतं ते vengurla bandar आणि vengurla lighthouse. तर मी तर आता आपण घरी जाऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, sid trimbakkar vlog या चॅनलला. चला आपण पुन्हा एका चला आपण <laughs> पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपले चॅनल sid trimbakkar vlog. हा हा बरोबर.